श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. कसे आहात सर्वजण? मस्त असाल, स्वस्थ असाल, स्वामींच्या सेवेत रममान असाल अशी मी स्वामींच्या चरणी प्रार्थना करते. आजचा व्हिडिओ बनवण्यामागे एकच कारण आहे की आज शाकंबरी पौर्णिमा आहे. कालच काल जो व्हिडिओ मी टाकला आहे त्यामध्ये तुम्हाला आजच्या काय सेवा करायची आहे ते तुम्हाला मी सर्व सांगितलं आहे. तरी आज अजून एक जी सेवा आहे ते करण्याची राहिलेली होती म्हणून आज स्पेशल मी व्हिडिओ बनवला. अजून वेळ आहे. जो जो ज्याच्या कुणाकडे हा व्हिडिओ पोहोचला आहे त्यांनी ह्या सेवा करायच्या आहे. शाकंबरी पौर्णिमेपासून आपण जे सत्यनारायण पूजा करतो ना, द दर पौर्णिमेला शक सत्यनारायण पूजा जे करतात, नवस बोलतात, आपली इच्छा बोलतात आणि अकरा किंवा एकवीस किंवा एकावन्न असे सत्यनारायण पूजा करतात. तर ते साधा सरळ, साधा सिंपल अति सोप्या पद्धतीने सत्यनारायणाची पूजा कशी करायची ते मी तुम्हाला आजच्या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. तर व्हिडिओ स्किप न करता तुम्ही लास्टपर्यंत बघा. लास्टपर्यंत बघितल्यानंतरच आपल्याला काय करायचं ते तुम्हाला समजेल. तर सत्यनारायणाची पूजा करत असताना अगोदर जिथे आपण सत्यनारायणाची पूजा करणार आहोत तिथली लादी किंवा फरशी आपण गोमूत्राने पुसून स्वच्छ घ्यावी. नंतर एक चौरंग घ्यावा. चौरंगा चौरंगावर वरती पांढरं वस्त्र धारण करावे, पा पांढरे वस्त्र अतरावे. त्यानंतर एक सव्वा किलो गहू घ्यावे. गव्हाची रास सत्यनारायणाला गव्हाचीच रास टाकायची आहे. त्याच्यावर सव्वा किलो गहू असतील ना तेवढे घ्यावे. त्याच्यावरती कलश ठेवावा. कलशामध्ये पाणी, त्यामध्ये एक रुपयाचं नाणं, अक्षदा, फूल व्हावे. कलशाची पूजा करावी आणि कलशावर एक स्वस्तिक काढावे. स्वस्तिक काढल्यानंतर बाजूने कधीही कुठलंही स्वस्तिक काढत असताना स्वस्तिक काढत असताना बाजूनी दोन दोन रेषा काढताना काढ काढण्यासाठी कधीच विसरायचं नाहीये. क्लश कलशामध्ये जी स्वस्तिक आपण काढतो ना त्या स्वस्तिकामध्ये एवढी शक्ती असते की ते चांगलं पण असते आणि ती शक्ती कुणाला सहन न न होण्यासारखी आहे. त्याचं सायंटिफिक रिझन असं आहे, म्हणून त्या बाजूनी स्वस्तिकच्या बाजूनी या बाजूनी दोन रेषा, या बाजूनी दोन रेषा ह्या काढायच्याच. या रेषा काढायला विसरायचं नाहीये. नंतर कलशाची पूजा करून घ्यायची आणि कलशावरती तामण ठेवायचं आहे. आणि तामण ठेवण्याच्या अगोदर विड्याची पाने किंवा आंब्याची पाने ठेवायचं आहे. वरती तामण ठेवायचं आहे. तामणामध्ये आपले बालकृष्ण बाल बालकृष्णाची पूजा करायची आहे. बालक्र कृष्णाची पूजा करण्याच्या अगोदर बालकृष्णाचा अभिषेक करून घ्यायचा आहे. अभिषेक आपला जसा अभिषेक कसा करायचा हे तर तुम्हाला सर्वांना माहितीच आहे. अगोदर पाण्याने, पुन्हा पंचामृतांनी, पुन्हा पाण्याने, पुन्हा पंचामृतांनी आणि नंतर पाण्याने असं बालकृष्णाचा अभिषेक करून घेऊन त्याला स्वच्छ स्वच्छ कपड्याने पुसून घ्यावे आणि तामणामध्ये ठेव तामणामध्ये याचं फुला फुलाची त्याला फुलाची आसन द्यावे. मग ब्ला बालकृष्णाला ठेवावे. नंतर बालकृष्णाची प पूजा करून घ्यावी.
धूप दीप हळदी कुंकू अक्षदा फूल वाहून पूजा करून घ्यावी. आणि चौरंगावरती बाजूला बाजूला केळीचे खांब ठेवावे, चार खांबे ठेवावे. चार चार खांबे जरी भेटले नाही तरी आंब्याचे पाणी आंब्याचे पाणी तुम्ही चार गिलास घेऊन चार गिलासमध्ये तांदूळ ठेवून चारी बाजूने आंब्याचे पानं तुम्ही ठेवू शकता. अशा प्रकारे साधी सिंपल आपली सत्यनारायणाची पूजेची मांडणी मी सांगितली आहे. जे जे पौर्णिमेला सत्यनारायण पूजा करतात त्याची सेवा खूप प्रभावी आहे, त्याची फळ तुम्हाला नक्कीच मिळते. आणि ज्या दिवशी फर्स्ट टाईम तुम्ही जे सत्यनारायणाची पूजा करणार आहे त्या दिवशीच तुम्ही संकल्प करून घ्यायचा आहे की तुम्ही सत्यनारायणाची पूजा कशासाठी करता, तुमची काय इच्छा आहे ते तुम्हाला पहिल्या दिवशीच बोलायची आहे. इच्छा कशी बोलायची आहे, जे तुमचं काय आहे, जी काही इच्छा आहे ते कशी बोलायची आहे. तर हातामध्ये आपल्या उजव्या हातामध्ये पाणी घ्यायचं आहे, त्याच्यामध्ये अक्षदा टाकायचं आहे, हळदी कुंकू टाकायचं आहे आणि ती इच्छा म्हणजे इच्छा बोल हाताचा समोर घेऊन इच्छा बोलायची, जे काही असेल ते माझे जे काय काम होऊ दे, मी अकरा सत्यनारायण करते असा तुम्ही हे काय बोलतात त्याला संकल्प आपला करावा आणि तो खाली तामणामध्ये सोडून द्यावा आणि पाण्याने हात धुवून घ्यावा. असं प फर्स्ट टाईम तुम्ही संकल्प करायचा आहे, त्याची फळ तुम्हाला नक्की भेटेल. आणि एकवीस करायचा, अकरा करायचे, एकावन्न करायचे हे तुम्ही अगोदरच ठरवून घे घेतलं पाहिजे. आणि सत्यनारायण देवाला सांगितलं पाहिजे की माझे हे देवा मी अकरा म्हणजे अकरा एकवीस जे काय असेल अकरा सत्यनारायण क पौर्णिमेचं पौर्णिमे दिवशी अकरा सत्यनारायण करणार आहे, तरीही ही माझा संकल्प आहे, तर हे संकल्प निर्विघ्नपणे पार पाडू दे, मला कुठली अडचण येऊ देऊ नको, ही सेवा माझ्याकडून तुम्ही व्यवस्थितरित्या करून घ्या. आणि अशी पूजा ज्यावेळेस आपल्याला सुतक असतं, पिरियड असतं किंवा जे काही प्रॉब्लेम असेल तर हा सत्यनारायण पूजा करायचं नाही, स्किप करायचं, नंतर दुसऱ्या पौर्णिमेला तुम्ही करू शकता. ही झाली साधी सरळ. आणि तुम्हाला डिटेल सत्यनारायणाची पूजा अजून डिटेल माहिती असेल तर ही मी तुम्हाला थोडक्यात सांगितली आहे, कारण आता वेळ कमी राहिलेला आहे, सात वाजायला आलेले आहे. तर जो जेवढ्या लोकांपर्यंत हा व्हिडिओ पोहोचेल त्यांनी सर जे ज्या ज्यांनी ज्यांनी बघितलं आहे त्यांनी तुम्ही साधी सरळ सत्यनारायणाची पूजा करू शकता. आणखीन एक महत्त्वाचा <clears throat> शाकंबरी पौर्णिमेचा उपाय आहे तो संध्याकाळी सहाच्या नंतर, सहा ते सातमध्ये किंवा सातच्या नंतर तुम्ही कधी तुमच्या वेळेनुसार, तुम्ही ऑफिस वर्क ऑफिस वर्किंग असाल तर तुम्हाला वेळ झाला तरी चालेल, सहाच्या नंतर तुम्ही ही सेवा कधी पण केली तरी चालेल. संध्याकाळच्या वेळेला अन्न सकाळी तरी मी <clears throat> आपल्या कुलदेवतेची पूजा, शाकंबरी पौर्णिमेचे उपाय मी कालच्या व्हिडिओमध्ये सांगितले, आपलं काय ह्याची उंबऱ्याची पूजा वगैरे ते सगळं. नंतर आता हा जो उपाय आहे तर एक दारा दारापुढे एक दिवा लावायचा. तो दिवा कसा लावायचा आहे, एक पंती घ्यायचा आहे, त्या पंतीमध्ये चार चार बाजूला चार बाजूला वाती टाकायचे, तिळाचे तेल टाकायचं आहे आणि चार बाजूला वाती टाकायचे, चार चार म्हणजे दोन्ही साईडनी आठ, आठ बाजूनी आठ दिव आठ वाती टाकायचा आहे. आठ वाती आणि दिव्याला आसन द्यायचं आहे. फुलाचं किंवा तांदळाचं प्लेटामध्ये जे काय असेल ते दिव्याला आसन द्यायचं आहे आणि त्याची ह हळदी कुंकू अक्षदा वाहून पूजा करायची आणि हा दिवा लावायचा आहे. ह्या दिवेला शाकंबरी पौर्णिमेला खूप म खूप महत्त्व आहे आणि याची याची फळ नि निश्चिंत मिळते. आणि मी तुला प्र आम्ही तुम्हाला प्रत्येक वेळेला सांगाय सांगते की आपली श्रद्धा खू श्रद्धा ही बळकट असली पाहिजे. श्रद्धा, विश्वा विश्वास विश्वासाने जे करतो, श्रद्धेने जी सेवा करतो ती कधीच वाया जात नाही. आपले कर्म हे सर्व त्याची जोड असलीच पाहिजे. हे तुम्हाला मी प्रत्येक व्हिडिओमध्ये सांगते. विश्वास आपला असलाच पाहिजे, श्रद्धा असली पाहिजे. श्रद्धेने केलेली सेवा कधीही वाया जात नाही. तर हा दिवा जर काही कुठलंच काही जमलं नाही तर हा संध्याकाळी सात सहाच्या नंतर हा दिवा तुम्ही लावाच. ही सेवा खूप महत्त्वाची आहे, खूप चांगली आहे आणि पॉवरफुल आहे. सेवा खरंच पॉवरफुल आहे, तुम्ही लावा. साध साधा सिंपल आठ चार वाती दोन्ही साईडनी त्याची आठ होतात. तिळाचे तेल, दिव्याखाली आसन, हळदी कुंकू वाहून अक्षदा वाहून दिवा लावायचा. आणि आपले जे तुम्हाला मी कालच्या व्हिडिओमध्ये सांगितलेले कापूर कापूर घ्यायचा आहे. कापूर कापूर घेतल्यानंतर त्यामध्ये दोन लवंगा टाकायचा आहे आणि ते तो धूप आपल्या घरात सर्वीकडे फिरवायचा आहे. अशा साध्या सरळ सेवा आहेत. आणि आणखीन एक महत्त्वाची गोष्ट, बालकृष्णाला कापूर, कापराच्या दोन वड्या आणि हिरव्या लवंगा, हिरवी लवंग ही बालकृष्णाला अर्पण करायची आहे. आणि पूजा करत असताना पाठीमागे सत्यनारायणाचा फोटो, सत्यनारायणाचा फोटो नसेल तर लक्ष्मीचा ठेवू शकता तुम्ही. तर पण तुम्ही अकरा किंवा एकवीस सत्यनारायण करणार असाल तर सत्यनारायणाची पूजा फोटो घेऊनच ठेवा, हे तुम्हाला लागेलच प्रत्येक वेळेला. आणि सत्यनारायणाचा ग्रंथ म्हणजे केंद्रातूनच आणलेला असावा. केंद्रामध्ये दुकानात पण, इतर दुकानात पण दुकानामध्ये पण भेटतात, पण तो जरा वेगळा असतो. त्यासाठी तो शक्य असेल तर तुम्ही केंद्रातूनच घ्या, नसेल तर ऑर्डर करा, मागून घ्या, केंद्रातून घ्या. केंद्रातून ग्रंथ घेतलेला चांगला आहे. त्यामध्ये व्यवस्थित सत्यनारायणाची कथा लिहिलेली आहे, त्या कथा सर्व वाचून घ्या. आणि सत्यनारायणच्या ग्रंथामध्ये सत्यनारायणाची आरती आहे ती म्हण तीच तीच म्हणून घ्या. आणि अशा रीतीने साधी सिंपल सरळ. आणि जर आज या व्हिडिओमध्ये काही स्किप झालं असेल, माझ्याकडून काही राहिलं असेल, चुकून सांगायचं राहिलं असेल तर तुम्ही त्या सत्यनारायणच्या ग्रंथामध्ये विधिवत पूजा साधी साधी सरळ जशी काय आहे ते ते मांडणी तुम्हाला दिलेलीच आहे. तर त्या पुस्तकामधून तुम्ही वाचून पण करू शकता आणि करू शकता. जे काही प्रॉब्लेम असेल तर मला कमेंटमध्ये विचारा. श्री स्वामी समर्थ लिहायला विसरू नका. सर्वांनी जसं जमेल जसं जमेल तुमच्या वेळेनुसार, असं काही नाही की हेच केलं पाहिजे तेच केलं पाहिजे, जसं जमेल तसं श्रद्धेने पूजा करा, याचं फळ तुम्हाला नक्की मिळे भेटेल. श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ.